शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच शेतकऱ्यांसंबंधीच्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. दुपारी 2 तासानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपये. थेट बघूया काय आहेत महत्त्वाच्या बातम्या. कांदा दर घसरणीमुळे शेतकरी चिंताग्रस्त, ग्राहकांसाठी सरकारचा पुढाकार, शेतकऱ्यांसाठी भूमिका वेगळी असल्याचा सरकारचा दावा. बांगलादेश पाकिस्तानवरती शुल्क कमी, अमेरिकेने लावले 70 देशांच्या आयातीवर शुल्क, 7 ऑगस्ट पासून अंमलबजावणी. खरीप पीक विमा अर्जासाठी मुदतवाढ 14 ऑगस्ट 30 ऑगस्ट लास्ट. कांदा खरेदी नाफेडचा बीएमसी दाव्याचा प्रकार संतापजनक असल्याची भावना. समृद्धी महामार्गामध्ये शेतकरी उजाड, महामार्गावरून उतरणारे पावसाचे पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतात, सरकार घेत आहे अतिशय भूमिका मोठी. पदभार घेण्याआधीच नव्या कृषी मंत्र्यांना शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील मोठा निर्णय, भरणेंचं वक्तव्य. कसे जगायचे तुम्ही सांगा. कांदा उत्पादनामध्ये शेतकरी जोडप्याची कमाई महिना 5400 रुपये, खर्च होतोय महिन्याला 10,000 रुपये, शेतकरी संकटात. कांद्यावरील संकट अधिक गडद, दर घसरले, निर्यात अनुदान देण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा, शेतकऱ्यांची मोठी मागणी, सरकार काय करणार याकडे लक्ष. रोहित पवारांच्या यॉर्करवरती कृषीमंत्री कोकाटे यांची विकेट. रोहित पवारांनी केले होते गंभीर आरोप, अखेर कोकाटे यांची झाली उचलबांगडी. हिंदुस्तान पाकिस्तान युद्ध थांबवले, ट्रम्पना नोबेल द्या, व्हाईट हाऊसची मागणी. तेरा पिछा ना मैं छोडूंगा, डोनाल्डचे भूत मानगुटीवर उतरता उतरेना, अमेरिकेचा उट्टास. शेत व पांदन रस्त्याच्या मजबूतीसाठी मंत्रिगट समिती, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे राहणार या समितीचे अध्यक्ष. मोदींकडून स्वदेशीचा नारा, ट्रम्प टॅरिफला प्रत्युत्तर, देशात तयार झालेल्या वस्तू वापरण्याचं आवाहन, शेतकऱ्यांना येणार सुगीचे दिवस. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून लोकाभिमुख कामं करा, कृषी मंत्री नवीन दत्तात्रय भरणे यांच्या आढावा बैठकीत सूचना. राज्यात 1930 कोटी जमा, आयुक्त. खतांसोबतच इतर उत्पादनांची सक्ती नको, कृषी सहसंपादक दत्तात्रय गावसाने यांचा इशारा. शेतकऱ्यांच्या तक्रारीत तथ्य आढळल्यास परवाना निलंबित अथवा रद्द करणार असल्याचा दिला गंभीर इशारा.
शालेय पोषण आहाराचा दर्जा तपासणार. राज्यातील शाळांमध्ये विषबाधा होण्याचं प्रमाण वाढल्याने शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. पालकांचा अभिप्राय घेण्याच्याही दिल्या सूचना. तिप्पट भाववाढीमुळे सामान्यांच्या खिशाचे खोबरे. सणासुदीला नारळाचे भाव प्रचंड वाढले. आयातीचा नारळ वाढवण्याची व्यापाऱ्यांची अखेर मोठी मागणी. पीक विम्यातील बदलामुळे बळीराजा हिरमुसला. राज्यातील 20% शेतकऱ्यांनी इन्शुरन्स घेतला. बाकीच्या 80% शेतकऱ्यांनी इन्शुरन्स न घेतल्याने शेतकऱ्यांना फटका. बहीण भावाशी वाद नाही, पण चेले चपाटे नीट नाही. स्वर्गीय मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देणारच. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं बीडमध्ये येऊन मोठं वक्तव्य. पाणंद आणि शेतरस्त्याच्या बाबतीत राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. अधिकारी 143चा नियमाचा गैरवापर करून शेतकऱ्यांचे नुकसान करतील तर त्यांची वेतनवाढ रोखली जाईल, सरकारचा थेट इशारा. आयात शुल्क वाढीमुळे कापड, सोयाबीनला फटका. ट्रम्प यांच्याकडून भारतावरती 25% आयात शुल्क दंडाची मोठी घोषणा अखेर झाली जाहीर. केळीचे दर व्यापाऱ्यांनी पाडले. खानदेशात जाहीरपेक्षा कमी दरात खरेदीचा प्रकार. केळीला मिळतो 1300 ते 1600 रुपये दर प्रति क्विंटल. शेतकऱ्यांना फटका. पीक विमा योजनेत 4 ते 5 मोठे बदल. बळीराजा हिरमुसला. फक्त 20% शेतकऱ्यांनी इन्शुरन्स घेतल्याची धक्कादायक बाब आली समोर. पीक विमा योजनेत मोठा घोटाळा झाल्याची माहिती आली समोर. किसान संपदा योजनेसाठी आता 6520 कोटींचे बजेट. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचा मंत्रिमंडळ बैठकीत अतिशय मोठा निर्णय. सरकार घेणार अतिशय मोठा निर्णय. डाळिंब बागायतदारावरती कोसळली आसमानी संकट. राज्यात 10 ते 15% बागा धोक्यात आल्याचा महत्वाचा अंदाज. डाळिंब बागायतदारांना शेतकरी मदत करणार का? खूप मोठी बात. शेतकऱ्यांची कांदा पंचमी दर कोसळल्याने शेतकरी संघर्ष समिती आक्रमक. कांदे फेकत व्यक्त केला निषेध. शेतकऱ्यांच्या सरकारकडे आहेत मोठ्या मागण्या. सरकार मागण्या मान्य करणार का याकडे लक्ष. राज्यात पीक कर्जाची थकबाकी तब्बल 31,200 कोटी रुपये. शेतकऱ्यांनी पीक कर्ज थकवल्यामुळे आता सरकार येते संकटात. पीक कर्ज भरा, शेतकऱ्यांना सरकारचं थेट आव्हान. शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सावकारी जाचातून बळीराजाची सुटका करण्यासाठी निर्णय. प्रशासक विद्याधर रानसकर यांची माहिती. शेतकऱ्यांना मोठा फायदा.